भारतीय राष्ट्रीय कांग्रेस की ओर से प्रभाग क्रमांक एक, जो कि जरीपटका नारा क्षेत्र आता है, उसमें हम चार नगर सेवक प्रभाग के, हमने चारों ने नगर सेवक पद के लिए अपना नामांकन दाखिल किया है. अ, ब, क, ड जो चारों सेक्शंस है और हम चारों एक साथ है.
मी खूप खुश आहे. काँग्रेस पार्टीमध्ये येऊन मी आनंदित आहे आणि माझ्यासोबत जे चार उमेदवार आहे ते सुद्धा एकदम सक्षम आहेत. आणि आज जो नामांकन भरायला आम्ही इथे आलेलो आहोत, आमच्यासोबत जनतासुद्धा आहे. जनतेला सर्व माहिती आहे उमेदवार कसे आहेत, काय काम करणारे आहे, म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की आमच्यासोबत जे पॅनल आहे ते जास्तीत जास्त पर्सेंटने आम्ही निवडून येऊ काँग्रेस पार्टीमध्ये आणि आपला आमचा अजेंडा उभा करू आम्ही काँग्रेस पार्टीमध्ये, हा मला विश्वास आहे. माझे सर्व उमेदवार एकदम सक्षम आहेत, खुश आहेत आम्ही.
अ, या निवडणुकीमध्ये तुम्ही उभे तर झालेला आहे, नेमका काय अजेंडा आहे उमेदवार म्हणून?
उमेदवार म्हणून हाच माझा हे आहे की मी जे दहा वर्ष काम केलं प्रभागामध्ये आणि आताही प्रभागामध्ये भ भरपूरसे कामं असे आहेत की जे व्हायचे आहेत, तर त्यामुळे मला माझी एकच हे आहे की मी जनतेमध्ये राहून जनतेचा विश्वास जिंकेल आणि जे कामं राहिलेले आहेत ते आम्ही चारही उमेदवार मिळून परिपूर्ण करू, जनतेला विश्वासात आणू, हे हाच माझा अजेंडा आहे. त्याचे कामं आहेत, गडर लाईन आहेत बऱ्याचशा ज्या की आतमध्ये म्हणजे हे झालेल्या, खराब झालेल्या आहेत आणि छोट्या पोरांचे जे गार्डन आहेत ते सुद्धा अजून डेव्हलप झालेले नाही आहे. मुलांना जे खेळणे वगैरे पाहिजे गार्डनमध्ये लावून ते काहीही झालं नाही. त्यामुळे जो आता राहिलेला जो काही विकास आहे तो आम्ही माननीय उत्तर नागपूरचे आमदार नितीनजी राऊत साहेब यांच्यासोबत मिळून यांच्या फंडातून आम्ही चारही उमेदवार मिळून ते काम करणार आहेत आणि जनतेसाठी सर्व आम्ही सक्षम राहणार आहोत चारही उमेदवार काँग्रेसचे.